शेतकऱ्यांसाठी खुशखबर, आता फक्त 7 मिनिटात एकरभर पिकावर फवारणी. हो, हे खरंय, कारण शेतकऱ्याच्या पाठीवरचं पंपाचं ओझं घालवण्यासाठी अल्नाई कंपनी घेऊन आली आहे अत्याधुनिक यंत्रणा, म्हणजेच ड्रोनद्वारे फवारणी, आणि तीही अगदी माफक दरात. पिकाच्या सुरुवातीपासून तर शेवटपर्यंत फवारणी पॅकेज घेतल्यास त्यातही डिस्काउंट, म्हणजेच सोने पे सुहागा. हजारो एकरचा फवारणी अनुभव असलेले कुशल ड्रोन चालक, श्रम, आरोग्य, वेळ, पैसे आणि औषधांचीही बचत, शिवाय सुरक्षेची हमी. तेव्हा आजच संपर्क करा. Alnai farmer producer company Sangamner, proprietor Sahil Phatangare. संपर्क 7774017416 आणि 9545703966. शेतमालाला करातून सूट मिळण्यासाठी लवकरच निर्णय घेणार आहे, असं आमदार अमोल खताळ यांनी सांगितलंय. नेहरू चौकातील शेतकऱ्यांशी आमदार अमोल खताळ यांनी संवाद साधला. कष्टानं पिकवलेला शेतमाल विक्रीतून थोडेफार पैसे मिळत असतात, मात्र नगर परिषद शेतकऱ्यांकडून देखील कर वसुली करते, त्यामुळे शेतकऱ्यांच्या हाती काही पडत नाही, अशी तक्रार आमदार अमोल खताळ यांच्याकडे शेतकऱ्यांनी केली. शेतकऱ्यांच्या तक्रारींची गंभीर दखल घेत शेतकऱ्यांच्या शेतीमालाला नगर परिषदेच्या करातून सूट देण्यासंदर्भात लवकरच मुख्याधिकाऱ्यांशी बैठक घेऊन निर्णय घेतला जाईल, असा विश्वास आमदार अमोल खताळ यांनी शेतकऱ्यांना दिला. संगमनेर तालुक्यातील शेतकरी रोज सकाळी नेहरू चौकामध्ये भाजीपाला आणि शेतमाल व्यापाऱ्यांना विकण्यासाठी आणत असतात. या शेतकऱ्यांच्या अडीअडचणी आणि समस्या जाणून घेण्यासाठी आमदार अमोल खताळ यांनी नेहरू चौकामध्ये हजेरी लावली. त्यांनी शेतकऱ्यांची भेट घेत संवाद साधला, तर त्यांच्या अडीअडचणी जाणून घेतल्या. आम्ही कष्टानं शेतीमाल पिकवतो, त्यासाठी लागणारे कीटकनाशकं, मजुरी यातून शेतकऱ्यांच्या पदरी काहीच पडत नाही. शेतमाल विक्री केल्यावर थोडेफार पैसे शिल्लक राहतात, त्यामध्ये नगर परिषद कर स्वरूपानं शेतकऱ्यांकडून ते पैसे काढून घेतीये. नगर परिषदेच्या कराची पावती गेल्यानंतर शेतकऱ्यांकडे थोडेफार पैसे शिल्लक राहत असतात, त्यातच गाडी भाडं आणि इंधनही खर्च होतं, यामुळे या शेतकऱ्यांकडे पैसे शिल्लक राहत नाहीत. यासाठी शेतकऱ्याच्या शेतीमालाला नगर परिषदेच्या करातून सूट मिळावी, अशी मागणी शेतकऱ्यांनी आमदार अमोल खताळ यांच्याकडे केली आहे. तर त्यांच्या मागणीची गंभीर दखल घेत आमदार अमोल खताळ यांनी मुख्याधिकाऱ्यांसोबत बैठक घेत योग्य तो निर्णय घेतला जाईल, असं आश्वासन शेतकऱ्यांना दिलंय. मी देखील एक शेतकऱ्याचा मुलगा आहे, त्यामुळे शेतकऱ्याच्या काय समस्या आहेत ते मला माहिती आहे. त्यातच जर नगर परिषदेनं कर आकारला तर शेतकऱ्याकडे काही शिल्लक राहत नाही. त्यामुळे इथून पुढील काळामध्ये नगर परिषदेच्या कर आकारणी ठेक्याची निविदा काढताना या करातून शेतकऱ्यांना वगळावं, असं आपण मुख्याधिकाऱ्यांना सूचित करणार आहोत, असं आमदार अमोल खताळ यांनी सांगितलंय. Sukhdev Gadekar, C news Marathi, Sangamner.
लग्न सोहळा म्हटलं की कन्यादान, कन्यादान म्हटलं की फर्निचर आणि फर्निचर म्हटलं की साई कमल फर्निचर. आपल्या बजेटमध्ये लग्नाचे पॅकेज उपलब्ध. तसंच कपाट, showcase, bed, dressing, dining, teapoy, sofa set या वस्तूंनी परिपूर्ण सप्तपदी पॅकेज उपलब्ध. याचबरोबर टेबल, खुर्ची, आराम खुर्ची, वॉर्डरोब, डबल बेड तसंच सोफ्याच्या वेगवेगळ्या व्हरायटीज. अर्थात घरासाठी आवश्यक ते सर्व फर्निचर म्हणजेच संगमनेरमधील साई कमल फर्निचर. साई कमल फर्निचर इथं ऑर्डरप्रमाणे सुद्धा फर्निचर तयार करून मिळेल. आजच भेट द्या साई कमल फर्निचरला. प्रोप्रायटर गणेश साहेबराव सातपुते, वसंत लॉन्स समोर, संगमनेर. मोबाईल 9881473753.